नमस्कार, मी सागर सुभाष शिंदाने. आज आपण पार्श्व जेनेटिक्स कंपनीकडनं अ, धवलसरी या गावात आलो आहे. तर आज आपण अ, शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ की आज आपण त्यांना जी डेमो प्लॉट दिला होता त्रिशूल अ, soybean कंप soybean चा, तर त्याबद्दल त्यांच्याकडनं मनोगत घेऊ. नमस्कार.
नमस्कार, मी प्रफुल्ल सहदेवराव मानके, ढवलसरी येथील शेतकरी आहो. मागच्या वेळेस या कंपनीने मला सोयासीड कंपनीच्या दोन अं, बॅगा अशा अं, कृषी केंद्रांनी दिल्या होत्या लावण्याकरता. मी लावल्या आणि खरीच त्या कंपनीचा आणि त्या बॅगीचा मला रिझल्ट आला. रिझल्ट आल्यावर लो मी असंच एक मागच्या वेळेस त्यांना बाईट दिली होती, तर मला त्या फेसबुकवर एवढ्या एवढ्या घाण कमेंट दिल्या कास्तकारांनी का बा तू कंपनीचा प्रचार करतो असं असं काहीच नाही आहे. माझा नंबर मी मागेही टाकलेला आहे. मी एक सु- कास्तकार असून मी स्वतः तुम्हाला सांगतो का या कंपनीचं खरंच काम चांगलं आहे. तुम्हाला सांगतो, त्या कंपनीने मला डेमोसाठी एक त्रिशूल नावाची बॅग दिली, innoveg एकशे आठ बॅग घेतल्यावर. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही मागच्या वेळेस काही कास्तकारांनी अ, गलत गलत कमेंट केल्या, मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही खरंच पाहू शकता. हे पहा,
बघा,
आता सध्याच्या कंडिशनला अळी आ- आपला कळीच्या अवस्थेत आणि फुलाच्या धारणेनुसार या झाडाला सं- संख्या पहा किती आहे. हे अर्ली व्हेरायटी असून हे अं, त्रिशूल कंपनीची ते त्रिशूल नावाची एक त्यांची एक बॅग आहे, त्यांनी मला डेमोसाठी दिली आहे.
हम्म.
तुम्ही पाहू शकता, याच्यावर एक फवारणी झालेली आहे फक्त. आणि मागच्या वेळेस जसं मी सांगितलं होतं का बा फवारणी करायचं काम नाही, केसाळ व्हेरायटी आहे, त्याप्रमाणेच ही केसाळ व्हेरायटी आहे.
हम्म.
हिच्यावर एकच फवारणी झाली. तुम्ही पाहू शकता, एक या अं, इथे शेंगा झाडाला शेंगाची अवस्था झालेली आहे, तरी इथे एका तरी याचा डंक दिसू राहिला का तुम्हाला? अशा प्रकारे ह्या- हे जी क- अं, आपली त्रिशूल बॅग आहे ही चांगल्या प्रमाणात माझ्या शेतात मी लावलेली आहे आणि चांगल्या प्रमाणात आलेली आहे.
हम्म.
आता याचं उत्पन्न निघाल्यावर मी तुम्हाला तेही सांगेन कसं निघते तर. पण तुम्हाला सांगतो, खरंच यांच्या कंपनीचं काम चांगलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, रिझल्ट आहे बियाण्याचा. बस एवढं सांगू इच्छितो. आणि जे कमेंट करणारे लोक आहे त्यांना सांगू शकतो, तुम्ही येऊ शकता. माझं गाव ढवलसरी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. लोणीवरून ढवलसरी अडीच किलोमीटर आहे. तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही येऊ शकता. माझं शेत रोड टच आहे, पाहू शकता.
धन्यवाद साहेब. नमस्कार.
नमस्कार.